Good morning friends, come on, चला लाईव्ह या पटकन. <clears throat> आज आपण find the odd man out म्हणजे वेगळं पद शोधणे, जो पार्ट वन आहे MENTAL ABILITY TESTचा, तो बघणार आहोत. ठीक आहे, त्याचे काही सराव प्रश्न घेऊ मागच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्समध्ये आलेले. चला, कोणी लाईव्ह दिसत नाही आहे. <clears throat> चलो नेक्स्ट बघा, क्वेश्चन नंबर फर्स्ट बघूया आपण. आकृती दिलेल्या आहेत तुम्हाला एक, दोन, तीन आणि चार. याच्यामध्ये तुम्हाला तीन आकृत्यांमध्ये काहीतरी सिमिलॅरिटी आहे आणि एक आकृती मात्र वेगळी आहे. तर तुम्ही उत्तर द्यायचं मला, कोणती आकृती वेगळी वाटते तुम्हाला, सांगा बरं. चलो कोई नहीं है, लेकिन मैं बता देता हूँ अभी. एक मिनिट मला बघू द्या. चला, कोणी दिसत नाही, चला मीच सांगतो आता तुम्हाला. बघा, तुम्ही जर नीट लक्ष दिलं आता इथं हे सर्कल जर तुम्ही बाहेरचे मोजले एक, दोन आणि तीन, बरोबर? मग सर्कल तीन आहेत आणि आतमध्ये तीन बाजूंचा त्रिकोण आहे. दुसऱ्या आकृतीत तुम्ही बघा, सर्कल तीन आहेत, आतमध्ये चार बाजूंचा स्क्वेअर आहे. तिसऱ्या आकृतीत एक, दोन, तीन, चार सर्कल आहेत, आतमध्ये चार बाजूंचा स्क्वेअर आहे. आणि तुम्ही जर इथं बघितलं एक, दोन, तीन, चार, पाच, पाच सर्कल आहेत आणि त्याच्यामध्ये पॉलिगॉन आहे आपला हा पाच याचा, बरोबर, पंचकोन. मग तुम्ही जर याच्यात सिमिलॅरिटी काय आहे, बाहेर जेवढ्या सर्कल आहेत तेवढ्याच बाजूंची आतमध्ये आकृती आहे, परंतु दुसऱ्या आकृतीत मात्र बाहेर तीन सर्कल आहे आणि आतमध्ये चार बाजूंची आकृती, ही म्हणून ही वेगळी आहे. म्हणून वेगळी कोणती आकृती येईल? क्वेश्चन आन्सर नंबर टू. समजलं? ज्याला क्लिअर दिसत नाही त्याने सेटिंग काय करायची, राईट साईडला कॉर्नरमध्ये क्वालिटी असते व्हिडिओची, तिथं ऑटो असेल तर त्या, त्या ऑटोमध्ये न करता ॲडव्हान्स ऑप्शन असतो खाली, त्या ॲडव्हान्समध्ये जाऊन मिनिमम फोर एटी तरी करा, चारशे ऐंशी, तर तुम्हाला तो व्हिडिओ क्लिअर दिसेल. ठीक आहे. बघा क्वेश्चन नंबर सेकंड हा दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न आहे. R U N, U N R, N K U आणि आर एन यू. याच्यामध्ये तुम्ही जर नीट लक्ष दिलं तर तीन आकृत्यांमध्ये, तीन फिगर्समध्ये तुम्ही हे तीनच लेटर आहेत, आर यू आणि एन. इथं पण आर एन यू, बरोबर, इथं पण आर एन यू, पण इथं मात्र आरच्या जागी काय आलं आहे, के आला आहे, बरोबर की नाही? म्हणून हे उत्तर वेगळं आहे, बरोबर की नाही? चलो नेक्स्ट क्वेश्चन नंबर थ्री. हा सर्कल आहे, प्रत्येक ठिकाणी सर्कल आहे, ठीक आहे. आतमध्ये तीन सर्कल आहेत, पण त्याच्यातले दोन सर्कल एकमेकांमध्ये एन्टँगल आहेत. इथं पण एकमेकांमध्ये आहेत, इथं पण एकमेकांमध्ये आहेत, इथं मात्र तिन्ही सर्कल एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत, म्हणून हे उत्तर वेगळं आहे, आहे की नाही? नेक्स्ट क्वेश्चन नंबर फोर, तुम्ही जर नीट लक्ष दिला, हा दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न आहे. या आकृत्यांमध्ये तुम्ही जर नीट लक्ष दिलं, हे बघा, हा आतली जी कर्णरेषा आहे, बरोबर की नाही, त्याच्या राईट साईडला हा प्लसचं चिन्ह, इथं पण बघा याच्या राईट साईडला आला आहे. आणि इथेही तुम्ही जर नीट बघितलं म्हणजे ती फिरवली तर बरं का, एका बाजूने फिरवायची अशी, ही जर आपण तुम्ही नाईंटी डिग्रीमध्ये अशी फिरवली ते अशी दिसणार, बरोबर. परत तुम्ही याला अशा वन एटी डिग्रीमध्ये फिरवली आहे इथं, आणि तुम्ही इथं जर नाईंटी डिग्रीमध्ये फिरवणार अशी, हिलाच जर अशी अशी फिरवणार तर ही आकृती अशी दिसणार, बरोबर की नाही. पण तुम्ही समजा या आकृतीला जर तुम्ही पुन्हा असं फिरवलं असतं, ठीक आहे, हिला जर आपण नाईंटी डिग्रीमध्ये फिरवणार तर हे जे प्लसचं चिन्ह आहे ते ॲक्च्युली कुठे यायला पाहिजे, राईटला यायला पाहिजे, पण इथं लेफ्टला आलं आहे, बरोबर की नाही. बा बाकी प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर एक रोटेट केली ना, ती अशी फिरवली ना, हे चिन्ह कसं यायला पाहिजे होतं, असं यायला पाहिजे होतं, असं, समजलं. परंतु ते असं आलं आहे, म्हणून हे उत्तर ही वेगळी आकृती आहे, ठीक आहे. चला आता क्वेश्चन नंबर फाय, याच्यात बी तुम्ही बघू शकतात, एकदम सोपा प्रश्न आहे हा, दोन हजार एक अठराला आलेला आहे.
फिगर दिले आहेत, त्याचे चार पार्ट केले आहेत आणि एक एक पार्ट रंगवलेला आहे, बरोबर की नाही. इथं दोन पार्ट रंगवले म्हणून हा वेगळा आहे. चला क्वेश्चन नंबर सिक्स, याच्यामध्ये पण तुम्ही हा दोन हजार अठरालाच आलेला हा पण प्रश्न तुम्ही जर बघितलं, याच्यामध्ये आकृती नंबर दोन, तीन आणि चारमध्ये दोन आकृत्या एकमेकांमध्ये एंटँगल आहेत, आत अडकलेलं आहे. इथं मात्र हे अटॅच आहे, बरोबर की नाही, मग हे वेगळं आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर सेवन, हा पण दोन हजार अठरालाच आलेला प्रश्न आहे, दोन हजार अठरा. ठीक आहे, तुम्ही हे पण सोपा प्रश्न होता हा. तुम्ही जर नीट लक्ष द्या, ॲरोकडे बघा, हा एंटर होतोय, इकडे पण एंटर होताना दिसतोय, इकडे एंटर होताना, हा मात्र बाहेर जाताना दिसतोय, बरोबर की नाही, म्हणून हे उत्तर वेगळं आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आठवा, हा पण दोन हजार अठराला आलेला प्रश्न आहे. तुम्ही जर नीट लक्ष दिलं, इथं कॉर्नरला जरा अशा रेषा आहेत, पण इथं एकदम मिडललाच दोन रेषा दिलेल्या आहेत त्यांनी, बरोबर की नाही, म्हणून हे उत्तर वेगळं आहे, ऑप्शन नंबर टू. आता क्वेश्चन नंबर नाईन बघा, इथे आकृती दिसते ही तीन बाजूंची आकृती, ट्रँगल, आणि त्याला खाली दोन ॲरो दिलेत. इथं आता हा रेक्टँगल आहे, चार साईडचा आयत आहे, चार बाजूचा आयत, आणि त्याच्यामध्ये किती ॲरो दिले आहेत, एक दोन तीन चार. इथं पण बघा तुम्ही, हा रोम्बस आहे, बरोबर, चौकोन आहे आणि त्याला तीन ॲरो दिले आहेत. आणि इथं किती आहे, हा पण एक दोन तीन चार पाच पंचकोन आहे आणि त्याला खाली चार ॲरो दिले आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही जर नीट लक्ष दिलंय बघा, तीन आकृतीला दोन ॲरो, इथं चार बाजूला तीन ॲरो, पाच बाजूला चार ॲरो, म्हणजे जेवढ्या बाजू आहेत त्याच्यापेक्षा एकने कमी दोन ॲरो, बरोबर की नाही. जेवढे बाजू असतील त्याच्यापेक्षा एकने कमी तेवढे ॲरो दिलेत. पण इथं तुम्ही जर नीट दुसऱ्या आकृतीत बघितलं, चारच बाजू आणि चारच ॲरो आहेत, बरोबर की नाही, म्हणून हे वेगळं उत्तर आहे. बाकी ठिकाणी कसं आहे, जेवढ्या बाजू आहेत त्याच्यापेक्षा एक ॲरो कमी आहे. ठीक आहे. क्वेश्चन नंबर टेन, इथं पण एकदम सोपा प्रश्न आहे. हा कधी आला आहे, दोन हजार पाचला आलेला प्रश्न आहे. की तुम्ही जर बाकी ठिकाणी सर्व सारखं दिसतंय, ॲरोच्या बघा तुम्ही होरिझॉन्टल लाईन बघा, व्हर्टिकल लाईन बघा, आडव्या उभ्या रेषा सारख्या आहेत, ॲरो पण राईट साईडला आहेत, फक्त आता जे डॉट आहे त्यांच्या पोझिशनमध्ये बदल आहे. इथं जे डॉट आहेत ते ह्यामधल्या आडव्या रेषेच्या वरती आहेत, आडव्या रेषेच्या दोन्ही खाली आहेत. इथं लास्टला बघा आडव्या रेषेच्या दोन्ही बिंदू राईटला आहेत, पण इथं मात्र एक राईट आणि लेफ्ट असं इंटरचेंज झालेत, बरोबर की नाही, म्हणून ही जरा आकृती वेगळी आहे. क्वेश्चन नंबर इलेवन बघा आता, हा कधी आला आहे, हा तर दोन वेळा प्रश्न आला आहे, सतराला पण आला आहे आणि एकोणीसशे पंच्याण्णवला सुद्धा हा प्रश्न रिपीट झालेला आहे. तुम्ही जर नीट लक्ष दिलं इथं बघा, हे होरिझॉन्टल लाईन आहेत ह्या, म्हणजे आडव्या रेषा आहेत, प्रत्येक आकृतीत आडव्या रेषा आहेत, परंतु दुसऱ्या आकृतीत तुम्ही जर नीट बघितलं त्या उभ्या रेषा आहेत, बरोबर की नाही, म्हणून हे उत्तर वेगळं आहे. वेगळं पद शोधायचं आहे ना, दिस is the. आता हा प्रश्न दोन हजार सतराला आलेला आहे.
एकदम सोपा प्रश्न होता हा पण. ह्या ज्या आकृती, ही पहिली पहिली आकृती हे रे म्हणजे किरण आहे, दुसरी आकृती रेषा आहे, लाईन आहे. This is the line segment म्हणजे रेषाखंड आहे, आणि ही कर्व लाईन आहे, वक्ररेषा आहे. तुम्ही जर बघितलं हे म्हणजे काय, किरण, रेषा, रेषाखंड हे काय आहे, एका स्ट्रेट लाईनने बनलेले आहेत. हा मात्र थोडा कर्व आहे, बरोबर की नाही, म्हणजे जरा वाकडा आहे, म्हणून ही आकृती वेगळी आहे. It is the odd out. तर question number thirteen, second last question, बस एवढंच घेऊया आज. तुम्ही जेवढे लाईव्ह येणार तेवढा मला इंटरेस्ट येणार, ठीक आहे. आता क्वेश्चन नंबर थर्टीनमध्ये बघा, हा दोन हजार सोळाला प्रश्न आला होता. हे पण सोपा प्रश्न आहे. हे बघा, आकृती नंबर पहिली, तिसरी आणि चौथीमध्ये साम्य आहे. काय साम्य आहे? हे तर एक प्रकारे तुम्ही रिंग पकडू शकता, ठीक आहे. पण आतमध्ये जे दिसतंय असं ही बघा, ही कर्व लाईन बनली आहे, ही पण थोडीशी कर्व आहे, म्हणजे थोडीशी तिरपी आहे अशा, ठीक आहे नाही, गोलाकार आहे जरासा. परंतु इथं हे जे दिसतंय तुम्हाला हे एकदम स्ट्रेट आहे, बरोबर की नाही. मग याच्यात थोडं तुम्हाला काही असा कर्व आहे का, असा वाकडा आहे का, नाही, ते एकदम स्ट्रेट लाईनने बनलेले आहेत. बाकी बाकी तिन्ही आकृतीमध्ये जरा कर्व आहे, म्हणून option two is the odd figure. Last question, म्हणजे बाकी आता उद्या बघू आपण, ठीक आहे. त्याच्यानंतर मी ऑनलाईन TEST च्या पण लिंक देणार आहे तुम्हाला. ज्या ज्या आपण क्वेश्चन प्रॅक्टिस केले ना त्याच्यावर आपण ऑनलाईन TEST पण देणार. कदाचित मी आता मला ज्या वेळ मिळेल तेव्हा डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट्समध्ये मी ती ऑनलाईन TEST ची लिंक देईल, ते तुम्ही जाऊन तिथं तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, ठीक आहे. आपण हळूहळू जाऊया. हां, आणि दुसरा मुद्दा मला असा सांगायचा होता, मॅथ्स शाळेत माझ्या स्मार्ट बोर्ड येतोय, जरा त्याला अजून एक आठवड्यात येईल, नेक्स्ट वीकमध्ये बसून जाईल कदाचित, तेव्हा आपण मॅथ्स शिकूया, ठीक आहे. मॅथ्स आपण एकदम छान प्रकारे शिकणार आहोत, कारण की इथं मग ते पुस्तक वगैरे जरा अडचणी येतात मॅथ्स शिकवायला, आहे की नाही. तर वही पेन आणि शिकवण्यापेक्षा आपण स्मार्ट बोर्डवर मॅथ्स नेक्स्ट वीकपासून स्टार्ट करू. तोपर्यंत एवढा जो पूर्ण आठवडा आहे तो आपण मेंटल ABILITY TEST करूया, ठीक आहे. पेशन्स ठेवा. चलो आता बघा, एक दोन तीन चार, एकदम सोपा प्रश्न आहे हा, दोन हजार सोळाला आलेला प्रश्न होता. तुम्ही बघा पहिल्या आकृतीत बघा, arrow up down up down, इथं बघा राईट लेफ्ट लेफ्ट राईट, इथं बघा up sorry down up down up, left right left आणि राईट, म्हणजे प्रत्येक ठिकाणी अल्टरनेट होते. परंतु दुसऱ्या आकृतीत तुम्ही नीट बघितलं, अल्टरनेट न होता ते सारखेच आले तिथं, बरोबर की नाही. बघा अप डाऊन अप डाऊन, बरोबर, इथं पण डाऊन अप डाऊन अप, इथं लेफ्ट राईट लेफ्ट राईट, बरोबर. इथं मात्र हे दोन्ही एकाच लेफ्टला आलेत, बरोबर की नाही, अल्टरनेट मेंटेन झालेलं नाही तिथं, म्हणून option two is the odd figure, ही वेगळं पद आहे, ठीक आहे. मला वाटतं आज आपण इथं थांबूया, ठीक आहे. तर तुम्ही प्रॅक्टिस करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, ज्या विद्यार्थी पाचवीचे गरजू विद्यार्थी असतील त्यांना शेअर करा. आपण वर्षभर आपण हळूहळू जरा पूर्ण सिलेबस कव्हर करूया, ठीक आहे. पूर्ण मेंटल ABILITY TEST, मॅथमॅटिक्स, मॅथमॅटिक्सला वेटेज देऊया नेक्स्ट वीकपासून, ओके. आणि मग पॅसेज हे मॅ बाकी सोपं असतं, मॅथ्सला आपले गुण जातात ना, आपण मॅथ्सला करू. ठीक आहे, तर चलो bye bye, take care, keep studying.